खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. शहीद जाट भगतसिंग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे विद्यार्थी साहिल संतोष काळे, प्रतीक पगारे यांनी जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. अठरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी रोजी शहीद जाट भगतसिंग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय नाशिक यांच्या आदेशान्वये जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. संस्था स्तरावरील जिल्ह्यातील प्रत्येक संस्थेत क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्याच पद्धतीने शहीद जाट भगतसिंग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव येथे अठरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी रोजी cricket, volleyball, kho kho, carrom, running आदी प्रकारचे खेळ आयोजित करून प्रशिक्षणार्थ्यांची जिल्हास्तरावर निवड झाली. त्यामधून जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव येथील कॅरम या खेळातील पंप ऑपरेटर कम मेकॅनिक या व्यवसायाचा खेळाडू कुमार साहिल संतोष काळे तसेच कुमार प्रतीक पगारे इलेक्ट्रिशियन व्यवसायाचा खेळाडू यांनी प्रथम क्रमांक पटकावला. नाशिक येथे आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. तसेच धुळे येथे होणाऱ्या विभागस्तरीय स्पर्धेत त्यांची निवड झाली. शंभर मीटर धावणे स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून तृतीय क्रमांकावर जोडारी व्यवसायातील खेळाडू कुमार निलेश सुरासे याने तृतीय क्रमांक पटकावला. याप्रसंगी संस्थेतील प्राचार्य एस कुलकर्णी, गटनिर्देशक एम डी निकुम व सदरील मार्गदर्शक वर्गशिक्षक P S Gaikwad, S S Tayde, N B Jagtap आणि महत्त्वाचे मार्गदर्शक प्रत्येक खेळात खेळाडूला मार्गदर्शन करणारे आर ए पवार या मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा धुळे येथे आयोजित सहभागी होणाऱ्या सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा संस्थेच्या वतीने देण्यात आल्या.